आपण पाहताय news eighteen lokmat आणि आजचा मुद्दा महाराष्ट्रातला आहे. सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा आणि चर्चेतला मुद्दा तो म्हणजे एकनाथ खडसे यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली, त्यांना अटक होणार का? कारण आज एकनाथ खडसे यांची भोसरी जमीन खरेदी प्रकरणात ईडीकडून चौकशी सुरू होते. आपण ईडीच्या सर्व गोष्टींना सहकार्य करणार असून ही चौकशी राजकीय हेतुपोटी होत असल्याचा संशय मात्र एकनाथ खडसे यांनी व्यक्त केला आहे. हा व्यवहार आपण केला नसून आतापर्यंत पाच वेळेला आपली चौकशी झाली, जाणीवपूर्वक आपल्याला छळण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप एकनाथ खडसे यांनी आज पुन्हा एकदा केला. हा व्यवहार मी केलेला नसून माझ्या पत्नीनं केलेला आहे आणि जो व्यवहार आहे तो योग्य आहे, त्यात कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही असाही त्यांचा दावा होता. एवढंच नाही तर भा भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना एकनाथ खडसे यांनी जर का माझ्या पाठीमागे ईडी लावाल तर मी सीडी लावेन असं प्रतिआव्हान सुद्धा दिलं होतं. आज घराबाहेर पडताना एकनाथ खडसे यांनी काय म्हटलं पाहूया.
भारतीय जनता पार्टी सोडून एन सी पीमध्ये गेल्यानंतर माझ्या चौकशांना सुरुवात झाली. त्यामुळे हा विषय संपूर्णतः राजकीय हेतूने आहे असं माझं मत आहे. आणि या ठिकाणी कुठून तरी छळावं, नाथाभाऊला अडकवण्यात यावं अशा स्वरूपाचा हा प्रयत्न आहे. गेल्या आठ दिवसापासून जळगाव जिल्ह्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपवर फिरताय की अभी कुछ होने वाला है, ज्या अर्थी हे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर फिरताय त्याचा अर्थ असा आहे की हे सगळं षडयंत्र दिसत आहे. परंतु जे काही आहे त्याला मी सामोरं जायला तयार आहे. ही एम I D सीची जमीन नाही, ही जमीन खाजगी आहे आणि एम I D सीने या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, एम I D सीने मोबदला दिलेला नाही, एम I D सीने ताबा घेतलेला नाही. या भूखंडावर अजूनही ज्यावेळेस मी खरेदी केली तर मूळ मालकाचं नाव आहे आणि हा खाजगी व्यवहार होतो हे वारंवार सांगितलेलं आहे. पण तरी ज्या काही चौकशा होतील त्याला सामोरं जायला मी तयार आहे.
हो नाही म्हणता म्हणता अखेर आज एकनाथ खडसे हे ईडीच्या चौकशीला सामोरं जाण्यासाठी आलेले आहेत. आपण सध्या ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर आहोत.
सकाळी पावणे अकरा वाजताच्या सुमारास ते त्यांच्या चर्चगेट येथून निवासस्थानी येथून निघाले आणि त्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये ते ईडी कार्यालयामध्ये पोहोचलेले आहे. एकनाथ खडसे हे महसूल मंत्री असताना पुणे भोसरी येथील एका एम I D सीच्या जमीन खरेदी प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप आहेत आणि त्याच आरोपांची चौकशी करण्यासाठी म्हणून ईडीनं काल त्यांना समन्स बजावलेला होता. ईडीनं समन्स बजावल्यानंतर चौकशीला सामोरं जाण्यापूर्वी आपण पत्रकार परिषद घेऊ असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं होतं, पण आज सकाळी आयत्या वेळेला ही पत्रकार परिषद रद्द करत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर एकनाथ खडसे हे चौकशीला सामोरं जातील किंवा नाही असा प्रश्न उपस्थित होत होता, परंतु ते चौकशीला सामोरे जात आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी ईडीच्या चौकशीचा सामना केलेला आहे. त्यावेळेला त्यांची चार ते पाच तास चौकशी झालेली होती. आज पुन्हा एकदा ते चौकशीला सामोरे जात आहेत. यापूर्वी त्यांनी हायकोर्टामध्ये आपल्यावर कुठलीही कठोर कारवाई होऊ नये याच्यासाठी अपील केलेलं होतं आणि ईडीने हायकोर्टामध्ये सांगितलेलं आहे की त्यांच्यावर कुठलीही कठोर कठोर कारवाई होणार नाही किंवा त्यांना अटक होणार नाही, ही गोष्ट माहिती होती, म्हणूनच आज खडसे या ठिकाणी चौकशीसाठी आले असं बोललं जातं. भोसरी एम I D C इथली जवळपास एकतीस कोटीची जमीन अवघ्या तीन कोटीमध्ये खरेदी केली गेली आहे आणि ती खरेदी एकनाथ खडसे यांच्या पत्नी आणि जावई यांनी केलेली आहे असा त्यांच्यावर आरोप आहे. परंतु या प्रकरणी एकनाथ खडसे यांचं म्हणणं आहे की हे खाजगी जमीन आहे, ज्या जमिनीचा व्यवहार माझी पत्नी आणि जावई यांनी केलेला आहे त्याचा सरकारी जमिनीशी किंवा मी मंत्री असताना मंत्रिपदाचा केलेला गैरवापर याच्याशी काहीही नाही. मी या प्रकरणामध्ये निर्दोष आहे. केवळ राजकीय हेतून हे सगळं प्रकरण जे आहे ते प्रेरित आहे आणि माझ्यावर चौकशीचा ससेमिरा लावला जातो आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आज ते पुन्हा एकदा चौकशीला सामोरे जात आहेत. आज त्यांच्यावर किती तास चौकशी होईल हे आता पाहावं लागेल. तुर्तास एकनाथ खडसे हे चौकशीसाठी आतमध्ये ईडी कार्यालयामध्ये उपस्थित झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटचा, प्रणाली कापसे, news eighteen Lokmat, Mumbai.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रणाली, काय काय आज चौकशीत होऊ शकतं? एकनाथ खडसे यांचा असा दावा होता की यापूर्वी चार वेळेला चौकशी झाली आहे, मी सर्व प्रकारची माहिती दिली आहे. ईडीचे अधिकारी किंवा सूत्र काय सांगतायत?
मिलिंद सर, याच्यामध्ये काहीतरी अधिकचे प्रश्न किंवा अधिकची माहिती जी आहे ती उपलब्ध झालेली आहे ईडीला आणि त्यामुळेच त्यांनी एकनाथ खडसे यांना पुन्हा एकदा चौकशीसाठी बोलवलेलं आहे. यापूर्वी त्यांची चार वेळेला चौकशी झालेली आहे, आता पुन्हा त्यांना एकदा चौकशीला बोलवण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच खडसे यांचं असं म्हणणं आहे की ही सगळी चौकशी किंवा हा चौकशीचा जो ससेमिरा त्यांच्या मागे लावला जातोय हा जाणीवपूर्वक आणि राजकीय हेतून पुरस्कृत असा आहे. मी भाजपतून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि म्हणूनच माझ्या मागे ही संपूर्ण चौकशी लावली जाते असं त्यांचं म्हणणं आहे. जेव्हा की दुसरीकडे आपण बघितलं तर ही सगळी जी जमिनीचा खरेदीचा व्यवहार आहे हा ते मंत्री असतानाच्या कालावधीमध्ये झालेला आहे. एकनाथ खडसे यांच्या जावयांना सुद्धा परवाच्या दिवशी आपण बघितलं की चौकशीसाठी बोलावून घेण्यात आलं. त्यानंतर त्यांची बरेच तास चौकशी करून नंतर पहाटेच्या सुमारास त्यांना अटक दाखवण्यात आली. कदाचित एकनाथ खडसे यांच्या जावयांकडनं अधिकची माहिती मिळालेली असू शकते, त्यातनं नवीन काहीतरी प्रश्न निर्माण झालेले असू शकतात, ज्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आता एकनाथ खडसे यांना सुद्धा पुन्हा एकदा ईडी कार्यालयामध्ये बोलवण्यात आलंय. मुख्य म्हणजे काल आपण जेव्हा बघितलं तेव्हा एकनाथ खडसे यांना समन्स गेल्यानंतर ते म्हणाले होते की मी पत्रकार परिषद घेऊन माझी भूमिका मांडेन, परंतु आज सकाळी त्यांनी मेसेज दिलेला आहे की राष्ट्रवादीमध्ये कार्यालयात जे ती प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर वाटत होतं की कदाचित एकनाथ खडसे चौकशीला जाणार नाही, पण तसं झालं नाही. त्यांना हायकोर्टाचं अभय असल्यामुळं त्यांची आज अटक होणार नाही आहे हे जवळपास त्यांना माहिती असल्यामुळं या चौकशीला आपण सामोरे जाऊ कदाचित असं त्यांनी ठरवलं असेल आणि तशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिलेली आहे. बरोबर अकरा वाजता ते चौकशीसाठी इथं उपस्थित झालेले, जी वेळ त्यांना देण्यात आलेली आहे त्यानुसार अधिकची माहिती किंवा अधिकचे काही प्रश्न ईडीकडे असावेत आणि म्हणूनच ईडीनं त्यांना इथं बोलावून घेतलेलं आहे. आपल्याकडे असलेली आपण सगळी माहिती देऊ, सगळ्या पद्धतीचं सहकार्य करू असं एकनाथ खडसे यांनी आधीच सांगितलंय. त्याप्रमाणे आज ते चौकशीला सामोरे जातील आणि चौकशीला संपूर्ण जे काही सहकार्य आहे ते करतील असं तुर्तास तरी दिसून येत आहे. आणि तुर्तास आपण पाहतोय की ते ईडीच्या कार्यालयामध्ये आतमध्ये चौकशीसाठी उपस्थित झालेले आहेत.
बर, एकनाथ खडसे एकटेच आहेत का त्यांच्याबरोबर त्यांचे वकील आहेत? आणि जसं आपण पाहिलं होतं अनिल देशमुख यांच्या वेळेला त्यांच्या वकिलांनीच जाऊन दोन्ही वेळेला कागदपत्र दिली होती किंवा जी कागदपत्र मागितली होती तर वकील स्वतः गेले होते, तर खडसे यांच्यासोबत आज वकील आहेत त्यांचे?
खडसे यांच्याबरोबर त्यांची मुलगी जी आहे ती आलेली आहे आणि ती सुद्धा एकनाथ खडसेंबरोबर त्यांच्या निवासस्थानातूनच बाहेर पडलेली होती. आपण सध्या बघूया, आपण पाहतो आहोत की एकनाथ खडसे यांचे जावई यांना या प्रकरणामध्ये अटक झालेली होती. त्यांच्या नातेवाईकांपैकी कुणीतरी आलेलं असण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर प्रसार माध्यमांचे जे कॅमेरे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झाल्याचं आपण पाहतो आहोत. नेमकं कोण आहे हे अजून कळू शकलेलं नाही. थोड्या वेळात आपल्याला त्याची व्यवस्थित माहिती मिळू शकेल. तुर्तास पाहतोय की एक गाडी जी आहे ती ईडी कार्यालयातून बाहेर पडलेली आहे. नेमके कोण आहेत हे अजून कळलेलं नाही, परंतु या प्रकरणामध्ये त्यांच्या जावई
प्रणाली, मी तुला थोडंसं थांबवतो, तू माहिती घे तोपर्यंत.
ज्यांनी आत्ताच टी व्ही लावला आहे त्यांच्याकरता महत्त्वाची माहिती ती म्हणजे एकनाथ खडसे काही वेळापूर्वी ईडीच्या कार्यालयात दा पोचलेले आहेत. आत्तापर्यंत माझी पाच वेळेला चौकशी झाली आहे, तेव्हा आताची ही चौकशी राजकीय हेतूनं प्रेरित आहे, मला त्रास देण्याकरता किंवा जाणीवपूर्वक छळण्याचा प्रयत्न सुरू आहे असा थेट आरोप खरं तर एकनाथ खडसे यांनी आज सकाळी घरातून बाहेर पडताना केला. पण तरीही आपण ईडीला पूर्ण सहकार्य करणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी यावेळेला आवर्जून सांगितलं. कालच एकनाथ खडसे यांच्या जावयाला सुद्धा ईडीनं चौकशीसाठी बोलावून नंतर ताब्यात घेतलं होतं आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता अधिक काय होणार हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. गिरीश चौधरी हे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत आणि त्यांना ईडीनं काल अटक केली आणि हे सगळं प्रकरण हे पुण्यातल्या भोसरी इथल्या एम I D सीतल्या त्या जमिनीच्या खरेदीचंच प्रकरण आहे. खडसे यांचा वारंवार दावा आहे की तांत्रिकदृष्ट्या मी जर का खरेदीदार नाही तर माझी चौकशी इतक्या वेळेला का केली जाते. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, आवाज येतोय माझा? प्रणालीचा आवाज नीट पोहोचू शकत नाही. आपण वेळोवेळी या संदर्भातल्या अधिक तपशील देत राहू.